VIS 24 Tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
भाजप सोडून ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या उन्मेष पाटील यांच्यावर भाजपचे सहमुक्त प्रवक्ते अजित चव्हाण यांची सडकून टीका. आपल्या वारसाला द्यावं तेवढं कमीच असतं. मंत्री गिरीश महाजन यांनी नाव दिलं, ताकद दिली, कार्यकर्त्यांनी रक्ताचे पाणी करून तसेच भाजपने रस्त्यावरच्या माणसांना खासदार केलं, आमदार केलं आणि ते सोडून जात असतील तर खानदेशातील जनता सुज्ञ असून ती या निवडणुकीत त्यांना उत्तर देईल. या शब्दात भाजपचे मुख्य सहप्रवक्ते अजित चव्हाण यांनी ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या उन्मेष पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. भाजपचे मुख्य सहप्रवक्ते अजित चव्हाण हे आज जळगावात आले होते. या दरम्यान यांनी भाजपच्या अभियान संदर्भात पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. आतापर्यंत गिरीश महाजन यांनी झूल नाव पुढे घेऊन तुम्ही निवडून येत होतात. आता यापुढे बघू की तुम्ही काय करता. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. सोडून गेलेल्या लोकांनी आपली पात्रता काय आहे हे त्यांना कळेलच. या शब्दात अजित चव्हाण यांनी उन्मेष पाटील यांच्यासह करण पवार यांना थेट आवाहन दिलं. उन्मेष पाटील हे माझ्याच तालुक्यातील असून ST स्टँडवर आंदोलन करून ST stand धुणार आणि झाडू मारणाऱ्या कार्यकर्त्याला मंत्री गिरीश महाजन यांनी तसेच भाजपने उचलला आणि खासदार आमदार केलं. या शब्दात अजित चव्हाण यांनी उन्मेष पाटील यांच्यावर टीका करत निशाणा साधला आहे. माणूस जेव्हा पक्ष सोडून जातो तेव्हा त्याच्याकडे सांगण्यासारखं काही नसतं, तेव्हा तो असे कुठलेही आरोप करत असतो. इतके लवकर आपण बेमान कसे होऊ शकतो याचे देशातले अत्यंत दुर्दैवी उदाहरण असे सुद्धा यावेळी अजित चव्हाण यांनी म्हटलंय. VIS 24 ताससाठी जळगाव प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आता घेणाऱ्याची झोळीच फाटलेली असेल त्याला आम्ही काही करू शकत नाही. आमचं शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बाबतीत काय प्रकार घडला होता आपल्याला माहिती आहे. पण आज ते भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व आहे, ते आमचं राज्याचं सर्वोच्च नेतृत्व आहे, ते राज्याचं नेतृत्व करतायत. ही भाजप आहे, हा भारतीय जनता पक्ष आहे. पण तुम्हाला थोडी वाट बघायची सवय जर नसेल, थोडी कळ काढायची सवय जर नसेल, आणि माझं प्रति आव्हान आहे की नेमक्या अशा काय तक्रारी झाल्या होत्या त्या जाहीरपणे उन्मेष पाटलांनी सांगितलं पाहिजे. गिरीश भाऊ तेवढे प्रगल्भ नेते, भाऊ बोलले नाहीत, याचा अर्थ त्यांनी गिरीश महाजन यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नेत्यावरती टीका करायची. कसं आहे, खानदेशी जनता इतक्या लवकर उपकाराला उतराई होणारी नाहीये. लोकांना देखील याचं वाईट वाटेल, लोक व्यथित होतील. सगळं तुम्हाला मिळतंय आणि एक दिवस तुम्हाला सांगितलं पक्षाने थोडी वाट बघा तर सगळं लाथाडून निघून जायचं, याला खानदेशी जनता उत्तर देईल असं मला वाटतं.
त्यांचा एक आरोप आहे की भाजप बदल्याची भावना असते.
भाजपमध्ये ऐकून घेतलं जात नाही, आपलीच टिमकी वाजवली जाते असं त्यांनी म्हटलेलं आहे काल.
असं आहे की जो माणूस पक्ष सोडून जातो त्याला सांगण्यासारखं काहीच नसलं त्यावेळेला अशा पद्धतीची उत्तर दिली जातात. म्हणजे हे इतकं व्यथित करणार आहे आणि आपण इतक्या लवकर इतकं बैमान कसं होऊ शकतो याचं अलीकडच्या राजकारणातलं इतकं दुर्दैवी उदाहरण दुसरं कुठं असेल असं मला वाटत नाही. आणि आपल्यालाही सगळं माहिती आहे, आपल्यापासून काही लपलेलं नसतं, आतल्या सगळ्या बित्तम बातम्या आपल्याकडे असतात. मला फक्त इतकंच सांगायचं आहे या क्षणाला की आपल्याकडे सांगण्यासारखं काहीही नाही, म्हणून सूर्यावर थुंकण्याचा हा प्रकार.
सर, मेरा एक सवाल है कि जिस तरीके से भाजपा से लोग अगर मतलब अभी गए हैं तो आप उन पर टीका टिप्पणी कर रहे हो, तो वैसे ही बाहर तो वैसे तो वैसे ही बाहर के लोग भी बहुत सारे लोग जो है वो अपना पक्ष छोड़कर बीजेपी में आए हैं, तो उस बारे में फिर आप क्या कहना चाहोगे?
जी. हमने टीका टिप्पणी नहीं की, हम सिर्फ उत्तर दे रहे हैं. टीका टिप्पणी उन्होंने की. देखिए, जो लोग भारतीय जनता पार्टी में आते हैं उनको भारतीय जनता पार्टी की विचारधारा मान्य करनी होती है और हमारी एक सिस्टम है, उस सिस्टम से काम करना पड़ता है. और भारतीय जनता पार्टी के शीर्षस्थ नेतृत्व विश्वगौरव आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, मेरे नेता देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व को मान्य कर वो लोग आते हैं. ये बात है, टीका टिप्पणी हम नहीं कर रहे, हमने सिर्फ उत्तर दिया है. और ये विषय ये है कि आप भारतीय जनता पार्टी के मेंबर ऑफ पार्लियामेंट अभी हो, भारतीय जनता पार्टी ने आपको सब कुछ बनाया है और आप आपके निजी स्वार्थ के लिए, ये पार्टी है, यहाँ कार्यकर्ता काम करते हैं और हर एक कार्यकर्ता को अब अपनी अपनी राजकीय सफर की चिंता होती है और अपने नेता के पास वो कुछ ना कुछ मांगते हैं. तो कभी किसी और को अगर नेता कहे कि इस बार इलेक्शन आपको लड़ना है, तो मुझे लगता है इससे बड़ा स्वार्थ का उदाहरण कोई नहीं हो सकता. और जो इस समय हमारी जलगांव लोकसभा के उम्मीदवार हैं, भैया मी इथं वापरणार नाही. कसं आहे की जे सोडून गेले त्यांचं विश्लेषण आपण करा, नक्की करा की ज्यांना सगळं दिलं, गिरीश महाजन साहेबांनी आपल्या एखाद्या जेनेटिक वारसाला द्यावं ते सगळं दिलं, ताकद दिली, नाव दिलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून रस्त्यावरच्या लोकांना उचलून आमदार केलं, खासदार केलं आणि ते जर वैयक्तिक स्वार्थापोटी सोडून जात असतील तर मला असं वाटतं खानदेशातली जनता ही राज्यात सर्वाधिक सुजाण मतदार आपल्या खानदेशात आहेत असं माझं खानदेशवासी म्हणून एक मत आहे. लोक या निवडणुकीमध्ये त्यांना नक्की उत्तर देतील आणि मला असं वाटतं की आतापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीचं गिरीश महाजन यांचं नाव ती झूल अंगावर घेऊन मिरवत होता. आता तुम्हाला तुमच्या ताकदीनं जिल्ह्यात राज्यामध्ये काय करता येते ते आम्ही देखील बघू. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
एक आता तुम्ही गिरीश महाजनचं नाव.
त्यांनीच एक म्हणजे उन्मेष पाटील एक प्रश्न विचारलेला आहे की पहिले पक्ष, की पहिले देश, पक्ष, नंतर स्वतः, असं तुम्ही म्हणता. आता तुम्ही एक यांच्यामुळेच हे आमदार झाला, खासदार झाला असं म्हणतायत. ते त्यांचा प्रश्न आहे हा, माझा नाही. त्यांनीच असं म्हटलं की तुम्ही असं म्हणत असाल तर असं कसं करताय?
खूप चांगला प्रश्न आहे. असं असतं की शेवटी या राजकीय व्यवस्थेमध्ये, या राजकीय सिस्टीममध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठेतरी एक नेतृत्व असतं आणि ते नेतृत्व संघटन घडवण्याकरता वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना आणत असतं. आणि आदरणीय उत्तमराव पाटलांपासून खानदेशाला ती परंपरा आहे. नेते घडवणारे नेते या मातीमध्ये झाले आणि म्हणून भारतीय जनता पक्ष वाढला. आपण एक लक्षात घ्या की
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.